नमस्कार, Mahavarta News मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण चापोली या ठिकाणी आहोत. आजच या ठिकाणी चापोलीच्या काही बांधवांच्या वतीनं या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. या रास्ता रोको आंदोलनामध्ये त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. जाणून घेऊया आपण त्यांच्या भावना. काय सांगाल, ते रास्ता रोको आंदोलन कशासाठी होतं?
लातूर जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस दलितावर अन्याय अत्याचार वाढत आहे. त्या विरोधात आज दलित युथ पॅंथर ह्या संघटनेचं आंदोलन होतं. सायली गायकवाड हत्याकांड असेल, सचिन सूर्यवंशी हत्याकांड असेल, अरविंद खोपे असेल, आकाश सातपुते. आणि आमची पहिली प्रमुख मागणी आहे की लातूर जिल्हा दलित अन्यायग्रस्त म्हणून जाहीर करावा. दुसरी मागणी आमची की इथले जे लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्याने ह्या पदाचा राजीनामा द्यावा.
जय भीम, जय शिवराय. सर्वप्रथम आपल्या TV चॅनलचे हार्दिक आभार. आंदोलनात आमच्या जे चार चार दलित हत्याकांड झालेले आहेत त्यावर त्वरित फाशीची शिक्षा महाराष्ट्र सरकारने केली पाहिजे, अन्यथा पुढलं आंदोलन आमचं या महाभयंकर असेल, महाराष्ट्राच्या मंत्रालयावर राहील. हे माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय गृहमंत्र्यांनी आणि महाराष्ट्राच्या मुख्य पोलीस महासंचालकांनी ध्यानी असावं. कारण आम्हाला डवचण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. पॅन्थर आहे, अजून पॅन्थर जागा करायचा प्रयत्न करू नका. आम्ही शांत आहोत. आम्ही शांत याच्यासाठी आहोत की बौद्ध धर्माचे पाईक आहोत, याच्यासाठी आम्ही शांत आहोत. अन्यथा आम्हाला तलवारी उचलण्यास मजबूर करू नका, अन्यथा दुसरा भीमा कोरेगाव घडल्याशिवाय राहणार नाही.
चार प्रकरणं लातूर जिल्ह्यामध्ये वेळोवेळी घडलेले आहेत. त्या प्रकरणावर आम्ही आज चापोली या ठिकाणी <clears throat> निषेधार्थ रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. येणाऱ्या काही काळामध्ये त्या पीडित कुटुंबाला चारही न्याय नाही जर मिळाला तर आम्ही मंत्रालयावर मोर्चा काढू.
लातूर जिल्हा हा दलित अन्यायग्रस्त करावा. लातूर जिल्ह्याला कलंक नव्हता, तो कलंक या मोदी सरकारच्या काळामध्ये लागलेला आहे. आणि ना करती जमात ना करती शासन जे दलित हत्याकांडाच्या पाठीशी आहे, त्याला तत्काळ योग्य ती कारवाई करून त्या तात्काळ शिक्षा द्यावी, ही आमची दलित युथ पॅंथरच्या वतीने मागणी आहे. येणाऱ्या काळामध्ये जर का ह्या आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्यात तर येत्या 4 तारखेला जो त्यांचा त्या मंत्री महोदयाच्या कोण मंत्री असतील त्यांचा जो दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्या दौऱ्यासाठी आम्ही त्याला रस्त्यामध्ये जाऊन त्यांचा ज्या विचारू, त्यासाठी आम्ही त्याचे जबाबदार आम्ही राहणार आहोत. त्यासाठी जबाबदार तिथे शासन राहील, त्यांचे रक्षक राहतील. एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सर, प्रथम आमची मागणी आहे, जे लातूर जिल्ह्यामध्ये जे 2 ते 3 महिन्यामध्ये जे हत्याकांड झालेले आहे दलित लोकांवर, त्याचा कुठेतरी या शासनानं कुठेतरी <clears throat> जाग यावं ह्या आदेशाने या चापोलीमध्ये आज जे भव्य मोठ्या संख्येमध्ये जे रस्ता रोको आंदोलन झालेलं आहे, त्याच्यासाठी <clears throat> जर येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या काही 1-2 महिन्यामध्ये जर शासनानं आमच्या मायबहिणीला जर न्याय दिला नाही तर याच्यापेक्षाही मोठं आंदोलन आम्ही लातूर जिल्ह्यामध्ये उभा करणार आहोत.
ले पालकमंत्री असतील ना स्थानिकचे आमदार खासदार असतील, यांनी कुठल्याही घटनेची जर कोण्याही नातेवाईकांना कुठल्याही आपल्या घटनास्थळी आमच्या मायबहिणीला भेट दिलेली नाही. हे शासन कुठेतरी झोपलेलं आहे. तर येणाऱ्या 4 तारखेला जे उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री यांचा जे दौरा आहे नियोजित उदगीरचा लातूर जिल्ह्यामध्ये, त्याला आम्ही कुठंतरी ना कुठं त्याला आम्ही <clears throat> त्यांना जबाब आम्ही 100% आम्ही आमच्या दलित युथ पॅंथर संघटनेच्या माध्यमातून आम्ही त्यांना 100% विचारणार आहोत.
निश्चितच या ठिकाणी हे जे आंदोलन आहे, रास्ता रोको आंदोलन, या आंदोलनादरम्यान या आतापर्यंत जेवढे हत्याकांड झालेले आहेत या हत्याकांडाची कसल्याही प्रकारची इथल्या स्थानिक राजकीय नेत्यांनी दखल घेतली नाही आणि याच विषयाच्या अनुषंगानं त्यांना जवाब विचारण्यासाठी येणाऱ्या 4 तारखेला उदगीर या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणार आहेत. त्यांना जवाब विचारण्यासाठी निश्चितपणे हे युथ पॅंथर जवाब विचारणार आहे असं या ठिकाणी दिसून येत आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta न्यूज, चाकूर.
सरकार एकीकडे म्हणताय आम्ही फुले शाहू आंबेडकरला मानणारं सरकार आणि स्वतःला ही अजित पवार म्हणणारी अवलाद उपमुख्यमंत्री म्हणते लाडक्या बहिणी, अरे तू लाडक्या बहिणीला 1,500 देऊ नको, फक्त लाडक्या बहिणीला न्याय द्यायचं काम कर. आजपर्यंत तुम्ही जातीवादी सरकारनं 72 पासून बघत आला. नामंत्राचा काळ असेल, रमाबाई हत्याकांड असेल, भीमराज गायकवाड असेल, सागर शाजूळ असेल, ती माझी बहीण सायली गायकवाड असेल, आजपर्यंत अन्याय सहन करा मित्र.